जोयड्यात भाजपच्या कार्यकर्त्यांनी बसस्थानकापासून तहसीलदार कार्यालयापर्यंत पदयात्रा काढून श्री क्षेत्र धर्मस्थळ आणि धर्माधिकारी परमपूज्य डॉक्टर वीरेंद्र हेगडे यांच्या विरोधात रचण्यात आलेल्या षडयंत्राविरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्या संदर्भातील निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना देण्यात आलंय. यावेळी बोलताना भाजपचे तालुकाध्यक्ष शिवाजी गोसावी म्हणाले की, आमच्या हिंदू मंदिराला कलंकित करणाऱ्या लोकांविरुद्ध कडक कारवाई.
दिवसामध्ये जर तुम्ही ह्याच पद्धतीनं आमच्या हिंदू विरोधी, आमच्या देवस्थानावरती, आमच्या हिंदू संघटनेवरती जर असंच काही करत असेल तर पुढच्या दिवसामध्ये आम्ही याच्यापेक्षा उग्र जे काय करायचं त्या काँग्रेस सरकारच्या निषेधामध्ये आज जो मोर्चा करतोय, हे काँग्रेस सरकारला एवढंच सांगायचं आमचं तात्पर्य आहे की तुम्ही एक हिंदुत्व पार्टीला विरोध करता, करणं तुमचं मान्य आहे, परंतु आज जी परिस्थिती तुम्ही राज्यामध्ये जे काय तुम्ही करायला हे चुकीचं असल्यामुळे आज आम्हाला या स्टेजवरती यायचं लागलं. पुढच्या दिवसामध्ये जर तुम्ही ह्याच पद्धतीनं आमच्या हिंदू विरोधी, आमच्या देवस्थानावरती, आमच्या हिंदू संघटनेवरती जर असंच काही करत असेल तर पुढच्या दिवसामध्ये आम्ही याच्यापेक्षा उग्र जे काय करायचं त्या.